कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र सरकारमधील कोकण बळकाऊ नेत्यांची वक्रदृष्टी कोकणावर पडली आहे. सिडकोचा प्रस्ताव रद्द झाल्यानं नगरविकास खात्याने पुन्हा जी आर काढला असून एम एस आर डी सीतून कोकणातील पाच जिल्ह्यातील पाचशे त्र्याण्णव गावांवर विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती केल्याची माहिती उबाठा शिवसेना नेते माजी खासदार विनायक राऊत यांनी दिली आहे.
ज्या ज्या ठिकाणी परप्रांतीयांनी ऑलरेडी जमिनी घेतलेल्या आहेत त्यांचे जे दलाल आहेत त्या दलालांनी सुद्धा नगरविकास खात्याच्या अगदी मंत्री महोदयांपर्यंत त्यांच्या हात पोचलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून ह्या गावाची माहिती तिकडे पोचवली गेली. सिडकोमध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी गाव होते, पण M S R D C आणताना त्याच्यामध्ये तेरा नवीन अजून सेक्टर तयार केले गेले. तेरा, त्याच्यात लिहिले तेरा ग्रोथ म्हणून. अधि अधिसूचित क्षेत्रातील म्हणजे दिनांक पंधरा तीन चोवीस रोजी म्हणजे क्षेत्राच्या तेरा ग्रोथ सेंटरच्या क्षेत्रासाठीची अधिक जमीन ही एकशे पाच गावाच्या माध्यमातून चारशे एकोणपन्नास चौरस किलोमीटर एवढी जमीन ही ह्या एम एस आर डी सीच्या ताब्यात देण्याचं ठरलेलं आहे. चारशे एकोणपन्नास किलोमीटर. सावंतवाडीतल्या कुंभारवाड कुंभारवाडा निरव निरवडे, कुंभारली, इन्सुली, तळवडे, क्षेत्रफळ, वेत्ते, गुणाजी, वेत्ते, वाफोली, सोनुर्ली, नावेली, निगुडे, बांदा, शेरले, रोणापाल, पांडोस, मरडुरे, कास, पेंडूर अशा गावामध्ये येऊन आता M S R D C काम करणार. म्हणजे ज्यांनी मोठ्या शहरामध्ये काम करायला पाहिजे, मोठे project M S R D सीने आणले पाहिजे, ती ग्रामपंचायत आता छोट्या छोट्या पाचशेच्या लोकसंख्येच्या गावामध्ये येऊन काम करायला लागली. आणि हा शोध केवळ आणि केवळ ह्या महाराष्ट्र राज्याचे अचाट बुद्धीचे नगरविकास मंत्रीच घेऊ शकतात, आणि ते सुद्धा स्वार्थी बुद्धीने. यासाठीच आता एम एस आर डी सीच्या ताब्यात कोकणातल्या पाच जिल्ह्यातले पाचशे त्र्याण्णव गाव घालायचा कपट कारस्थान ह्या महाराष्ट्राच्या devendra fadnavis सरकारने केलेला आहे. आणि विशेष म्हणजे नगरविकास खाते हे गद्दार गटाचे उपमुख्यमंत्री जे आहेत eknath shinde त्यांच्या हातात आहे. त्यामुळे साहजिकच आहे, जमीन बळकाव हा एकमेव कार्यक्रम हाती घेऊन सध्याचं नगरविकास खातं कामाला लागलेलं आहे.
सिडकोप्रमाणे या जी आरलाही गावागावातून विरोध झाला पाहिजे असं आवाहन करत शक्तीपीठ, M S R D C, समृद्धी महामार्ग सगळीकडेच भ्रष्टाचार असंही त्यांनी ठणकावून सांगितलंय. कोकणात मुंबई गोवा महामार्ग, कोस्टल रोड, चिपी विमानतळची कामं नीट व्हायला हवीत, पण खासदार मात्र निष्क्रिय असल्याची टीका विनायक राऊत यांनी केली आहे.
शक्तीपीठला यापूर्वी सुद्धा विरोध केलाय. परवा किंबहुना परवाच्या दिवशी राजीव शेट्टी साहेब आले होते, त्यांच्या नेतृत्वाखाली आमचा संपूर्ण शिवसेना ताकदीने उतरली होती. उद्या सुद्धा कोल्हापूरला मी आहे. शक्तीपीठ या महामार्गाला महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे, सर्व शेतकऱ्यांचा. आणि म्हणून कोकण कोकणचं जर भलंच करायचं असेल तर कोस्टल रोड आम्हाला हवाय, तो द्या लवकर. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग, तिथे दररोज बळी जात आहेत, दररोज ऍक्सिडेंट होत आहेत, तो करा लवकर.
काही राजकीय नेते विक्रीसाठी तयार असल्याचा टोला देखील माजी खासदार विनायक राऊत यांनी लगावला आणि विधानसभेला आम्ही निष्ठावंतांची किंमत समजून घेतली आहे असं ठामपणे त्यांनी सांगितलंय.
विधानसभेचे जे आहेत ते तुमचा मुद्दा खरा आहे ते, पण एकदा धडा चांगला शिकलो शिकून आता मोकळे झालो होतो आम्ही. भविष्यामध्ये निष्ठावंतांची किंमत किती असते ते कळलेलीच आहे.